नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघा दुधी भोपळ्याच्या वड्या बनवणार आहोत. खूप छान लागतात, टेस्टी लागतं. दुधी भोपळा आणि बीट हे दोन्ही आपण याचे पहिले साल काढून घेऊया. हे बघा असे, आणि खूप छान वड्या लागतात, टेस्टी. कारण दुधी भोपळा हा खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. हे बघा बीटाचं मी सगळं साल काढून घेतलेलं आहे. आता दुधी भोपळ्याचं पण आपण साल काढून घेऊया. दोन पीस करते पहिले. हे बघा, तसं हे आपण भोपळ्याचं काढून घेते. हे बघा मी आता किसून घेते. हे बघा, आता सर्व मी असंच किसून घेते, भोपळा आणि बीट. हे पहा आपलं बीट पण किसून झालेलं आहे आणि दुधी भोपळा पण किसून झालेला आहे. आपण आता या बीटातलं आणि दुधी भोपळ्याचं पाणी पिळून काढूया. एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा मी बीट आणि भोपळा धुवून घेतलेला आहे. हे बघा किती पाणी निघलंय त्याचं. नाही तर काय होतं मग त्याच्या वड्या बनवताना ते पातळ पातळ होत जातात. आता भोपळा पण घेते की पिळून, चांगला पिळून घ्यायचा एकदम. उरलेला पण घेते पिळून आता. हे बघा असं मुलं आहेत ना अशा काही भाज्या खात नाहीत, बीट खात नाहीत, दुधी भोपळा खात नाहीत. मग या पद्धतीने असं करून दिलं ना बरोबर खातात, त्यांना कळत पण नाही भोपळा आहे की बीट आहे की काय. यामध्ये ना गाजर घालू शकता, अजून दुसऱ्या भाज्या घालू शकता. आता माझ्याकडे गाजर नव्हतं म्हणून मी बीट आणि दूध भोपळ्याचं हे दोन्हींचंच करते. हे बघा आपलं सगळं पिळून झालेलं आहे. हे असं एक जीव करून घेऊया आपण आता. दोन्ही मिक्स करायचे. आता आपण बाकीचे मसाले घालूया याच्यामध्ये.
हे बघा, आपण त्यात कोथिंबीर टाकून घेतली. आता एका प्लेटला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे आपण याच्या वड्या ठेवणार आहोत ना रोल, ते चिटकणार नाही. आता ते कुकरमध्ये घालून घेऊया. त्यात पाणी घालून आता कुकर आपण गरम करायला ठेवूया, म्हणजे वड्या बनवून झाल्या का लगेच ठेवायला. हे बघा, मी गॅस चालू करते. आता हे बघा, आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. याच्यात लाल तिखट घालून घेऊया, तुमच्या चवीनुसार घाला. हे बघा, आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालूया. त्यात एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया, अजून थोडं घालू. तांदळाचं पीठ घालूया 1.5 चमचा, बेसन पीठ घालून घेऊया. आता हे व्यवस्थित एकजीव करून घट्ट असा गोळा करून घेऊया. बघा किती छान कलर आलेला आहे, बीटामुळे छान कलर येत असा. दुधी भोपळा आणि बीट हे एकदम हेल्दी असते. याला पटकन असा गोळा झाला का पटकन रोल बनवायचे आणि लगेच कुकरमध्ये ठेवायचे. आपण कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, लगेच वाफवायला ठेवायचे, नाही तर पाणी सुटतं त्याला. हे बघा, आपलं व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, हे बघा, आता मी रोल करून घेते याचे लगेच. त्याला लगेच पाणी सुटायला लागतंय. 3 गोळे घेतले आपले बॉलवानी, एका साईजचे 3 बॉल करून घेतले. आता त्याचे लगेच रोल बनवून घेऊ आपण.
तिसरा पण बनवून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे कुकरला लावून घेऊ आपण आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. आता मी कुकरमध्ये ठेवते बघा. आता झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या करून घेऊ आपण. हे पहा, आपण कुकरमधून वड्या काढून घेतलेल्या आहे. फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवून थंड करून घेतलेले आहे. आपण आता त्या वड्या कापून घेऊया. हे बघा, आता मी वड्या कापून घेते. सुरीला जरा पाणी लावून घ्यायचं आणि मग हे बघा कशा छान दिसत आहेत दुधी भोपळ्याच्या वड्या. मी सर्व वड्या अशा कापून घेते आता. आता तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. हे बघा, आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, आपला तवा गरम झालेला आहे. हा लोखंडी तवा आहे माझा भाकरी करण्याचा. छान असा तांबूस रंगावर येईपर्यंत आपण आता हे भाजून घेऊया. त्याच्यावर थोडे तीळ घालूया, थोडा कढीपत्ता घालू. त्याच्यावर आता अशा वड्या ठेवून घेऊया. छान अशा तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घेऊया. साईडने तेल सोडू आता.
आपण आता उलट्या करून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप खरपूस होतात अशा छान. कढीपत्त्याने, तीळ आणि कढीपत्त्याच्या फोडणीने सुद्धा खूप छान टेस्ट येते. आता ह्या बाजूने पण एखादा मिनिट होऊन देऊ आपण, म्हणजे छान होतात. हे पहा, किती छान कलर पण दिसतोय आणि मस्त खरपूस अशा झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. आपली रेसिपी तयार. दुधी भोपळ्याच्या आणि बिटाच्या वड्या केलेल्या आहेत ह्या.